पाटण वन्यजीव परिक्षेत्राकडून जागतिक पर्यावरण दिन संपन्न. पाटण वन्यजीव परिक्षेत्रात जागतिक पर्यावरण दिन वृक्षारोपण आणि जंगलामधील प्लास्टिक कचरा गोळा करून साजरा करण्यात आला. नमस्कार, मी संतोषी जगदाळे आणि आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. प्रेक्षक हो, पाच जून हा जागतिक पातळीवरील पर्यावरण दिन म्हणून एकशे त्रेचाळीस देशात दरवर्षी नवीन संकल्पना घेऊन साजरा केला जातो. यावर्षीची दोन हजार पंचवीसची theme "Beat plastic pollution", plastic प्रदूषणावर मात करा अशी होती. या कार्यक्रमाचे नियोजन पाटण वन्यजीव परिक्षेत्राकडून पाटण वन्यजीव वनक्षेत्रपाल माननीय तुषारजी जानकर साहेब यांची मार्गदर्शनाखाली वनरक्षक माननीय रवींद्र कुंभार साहेब, वनरक्षक माननीय सरगर मॅडम, माननीय नाना पड्याळ, उदय यादव वनकुसवडे, सतीश संकपाळ पळासरी, आकाश जाधव बोंद्री आणि निसर्ग मार्गदर्शक अनिल बोधे पाटण तसेच पळासरी ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. लाखो वर्ष नष्ट न होणारे प्लास्टिक हे जल, जंगल आणि जमिनीसाठी, पर्यायाने मानवी आरोग्यासाठी धोक्याचेच ठरत असल्याचे देखील यावेळी मार्गदर्शित करण्यात आले. प्लास्टिकचा वापर हा दिवसेंदिवस कमीत कमी का व्हायला हवा आणि त्यासोबतच कालांतराने भविष्यात टाळायला हवा, असे देखील मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. सर्वांनी कापडाच्या पिशव्या वापरून प्लास्टिकचे पृथ्वीवरील प्रदूषण थांबवण्यासाठी संकल्प करूया. ही सुद्धा एक प्रकारची आपल्या हातून निसर्गसेवाच होईल. आणि यावेळी निसर्ग मार्गदर्शक श्री अनिल बोधे यांनी प्लास्टिक प्रदूषणावर योग्य असे मार्गदर्शन केले गेले आणि हा कार्यक्रम संपन्न झाला. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज मुख्य संपादक विराट कदमसह सतर्क इंडिया न्यूज, संतोषी जगदाळे, पळासरी, वनकुसवडे.